बोलता तो फाड़ फाइट कम फाइट देता है, फाड़ काय बोलता है? उन्हें बोल रहा, ऐसा बोल रहा हूँ, कौन सा तो उठा वैसी. ला चल.
1825. अरे दादा, काय करू? 1825 रुपये मागितले बघा. 1825, 1825, 1825 रुपये. जे जे करो.
तर शेतकरी मित्रो, मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं 89 Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 295 गाड्याची आवक आहे. आत्ताच आपण जो व्हिडिओमधला जो निलाव पाहिलेला आहे तो एक नंबर छोटा खलिफाचा निलाव आहे. 1825 रुपये हायेस्ट दर या ठिकाणी दिसलेला आहे. तर आणखी आपण पाहूया.
सही रेट से 1200.
1200, 1200 रुपये.
400 रुपये. 1100 जाने 25, 1150, 1200, 12.25, साढ़े बारह.
गोल्टा गोल्टी.
ड्राय माल है, ड्राय माल है, ड्राय माल है. 1300 जान दे, 25 1325, 13.25 जान दे, 13.5
जाने माधव, माधवराव, माधवराव.
1350 रुपये इनके.
माधवराव लढो.
5033, 75, 1125, 50, 75, 1200, 1200 जान दे, 1200 बरी MC.
1300, 1300 किसका है? 1300 डबल टिबल वा.
13.25.
13.25, 13.25, 13.25, 13.5, 1350 रुपये एनके. आइए बोलो जी, आइए बोलो, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये डबल ए बी. आइए बोलो जी, आइए बोलो, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 500.
तर शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर माल हा 18.25, 18.5 असा गेलेला असून त्या खालोखाल खरं तर मार्केट कालच्याप्रमाणेच एक नंबर मालाचं जर बघितलं तर 16.5, 17, 18 असा आहे. तर मीडियम माल हा 1400, 1500 असा विकत आहे. तर गोल्टा गोल्टीचा रेट हा 300 रुपयापासून ते 1350 रुपयेपर्यंत आहे. या ठिकाणी गोल्टा गोल्टीला रेट अतिशय चांगला आहे. तर भेटूया मित्रो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निरोप घेतो. नमस्कार.